काल दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील वालदेवी नदीच्या परिसरामध्ये काही इसम हे संशयितरित्या फिरत असल्याचे व आपली ओळख लपवून झाडाझुडपामध्ये लपून बसल्याची माहिती पोलीस शिपाई विशाल पाटील यांना मिळाली होती. त्यांनी सदरची माहिती ही पोलीस निरीक्षक श्री सपकाळे यांना दिली होती आणि त्यानंतर मग डी बी पथक यांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं होतं. डी बी पथकाने त्या ठिकाणी जाऊन संपूर्ण ठिकाण जे परिसर आहे त्या ठिकाणी जाऊन झाडाझुडपामध्ये असणाऱ्या आरोपींचा शोध घेतला असता त्यांना त्या ठिकाणी चार आरोपी हे मिळून आलेले आहेत व तीन इसम हे अंधाराचा फायदा घेऊन त्या ठिकाणाहून पळून जाण्यात यशस्वी झालेले आहेत. जे इसम ताब्यात घेतलेले आहेत त्यांची नावं तेजस गांगुर्डे, रेहमान शेख, समीर शेख व गौरव बाविस्कर हे आहेत. त्यांच्याकडनं एक पिस्टल, एक जिवंत कारतूस, दोन धारदार शस्त्र व दरोड्याचे साहित्य हे सर्व सामान मिळालेलं आहे. हे सर्व आरोपी हे रेल्वे ट्रॅक क्रॉसिंग परिसरामध्ये अंधाराचा फायदा घेऊन दरोड्याच्या तयारीमध्ये असल्याचं दिसून आलेलं आहे. या संपूर्ण कारवाईमुळे नाशिक रोड प परिसरामध्ये दरोड्याचा मोठा प्रसंग हा टाळण्यात नाशिक रोड पोलीस स्टेशन व especially D B staff हा यशस्वी ठरलेला आहे. या सगळ्या कारवाईमध्ये Nashik road P I Shri Jitendra Sapkale, P I Badesaheb Naikwade, गुन्हे शोध पथकाचे Pravin Suryavanshi, P S I Sandeep Pawar व संपूर्ण डी बी स्टाफ यांनी मोलाचे सहभाग घेतलेला आहे. या संपूर्ण टीमचं आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.